पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 30 आणि 31 तारखेला मात्र परत पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यात महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनसाठी चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, 30 तारखेपर्यंत तुम्ही शेताची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस 1 जून ते 5 जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे. काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्या पाठीमागेच लगेच 8-9 जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे, 1 जून नंतर 1-2 जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो. खरं जर पाहिलं तर शास्त्रशुद्ध अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की 1 जून, खरं तर पावसाळ्यामध्ये 1 जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो. पण काय झालं की त्याला लोक गृहीत धरत नाहीत.